कोरोना काळात खासदार डॉक्टर सुजय विखेंनी केलेल्या मदतीची अशी झाली पोलखोल. नगर तालुक्यातल्या देऊळगाव सिद्धी इथे खासदार डॉक्टर सुजय विखे यांची सभा होती. सभेला ग्रामस्थ आणि स्थानिक मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या उपस्थितीत ही सभा पार पडली. मान्यवरांची भाषणे झाल्यानंतर उपस्थित मतदारांना काही बोलायचंय का अशी विचारणा झाली आणि मिठू जाधव या स्थानिक ग्रामस्थानं माईक हातात घेत खासदार डॉक्टर सुजय विखे यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. जाधव म्हणाले की कोरोना काळात माझी आई आजारी पडली तेव्हा तुम्हाला संपर्क केला होता, मात्र तुम्ही फोन उचलला नाही. तुमच्या कार्यकर्त्यांनी योग्य तो प्रतिसाद दिला नाही. तुम्ही फोन न घेतल्यामुळे तुमच्याशी संपर्क झाला नाही. त्यामुळे उपचाराअभावी माझ्या आईचा मृत्यू झाला. तुमच्या कार्यकर्त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. दरम्यान जाधव बोलत असताना काही कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र मला थांबवू नका, मला बोलू द्या असं म्हणत जाधव यांनी बोलणं सुरूच ठेवलं. जाधव यांच्या या भाषणाचा व्हिडिओ काही कार्यकर्त्यांनी रेकॉर्ड केला, मात्र तो सक्तीने डिलीट करण्यात आला. परंतु काही कार्यकर्त्यांनी तो व्हिडिओ रिसायकल बिनमधून पुन्हा रिस्टोर करत संपूर्ण जिल्ह्यात व्हायरल केला. खासदार डॉक्टर विखे यांनी मतदारसंघातल्या अनेक गावांशी संपर्क न ठेवल्यामुळे आणि आश्वासने देऊन देखील कामे पूर्ण न केल्यामुळे त्यांना अनेक ठिकाणी मतदारांच्या रोषाला सामोरं जावं लागत आहे. कोरोना काळात अनेकांना मदत केल्याचा दावा खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी केला असला तरी व्हिडिओमध्ये तो दावा फोल ठरल्याचं जिल्ह्यामध्ये ऐकायला मिळतंय.
मला माझं काही चलत नाही त्यांकडे. पिटूला फोन कर. ओके, तर समक्ष आहे पिटूवर. हो, खाली ठेवा फोन. फोन करा खाली. हॅलो हॅलो पिटू, थांबा, ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं. थांबा थांबा. पिटूला फोन, हे म्हणते पिटूला फोन करा. तिथं गेलो रात्री नऊ वाजता. फोन नाही माझ्याकडे कधी. आई तिथं मेली.
यानंतर कर्डिले साहेब बोलते.
काही काढायला लागले.
शांत राहा, कोणी काय करीत नाही तुझं, पण शांत राहा.